नमस्कार मंडळी आणि यूट्यूब फॅमिली, रामकृष्ण हरी. तर मी कविता. तर बघा, मी खूप दिवस झाले लॉंग व्हिडिओ बनवलेलाच नाही, सुनावर नाही किंवा सासूवर नाही, काहीच नाही. कारण माझं असं आहे, जर आपल्याला ती घटना माहीत असेल ना तरच त्याच्यावर मी तो व्हिडिओ बनवते. म्हणजे आपल्याला पण जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे, खोटं नाटं नको सांगायला, बरोबर का नाही? कारण एक नाही दिवस खोटं समोर येत असतं, त्याच्यामुळे जे काही येते मी खरंच सांगते आणि त्याच्यावरच हा व्हिडिओ मी बनवते. तर भेटू आपण, म्हणजे भेटलो आता आपण परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 5:30. तर शुभ संध्याकाळ सर्वांना. आणि मी बाप्पाचरणी अशी प्रार्थना करीन, सर्वांना देव गणपती बाप्पा सुखी ठेवो, हीच गणपती बाप्पाचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजकाल काय झालं आहे, म्हणजे आजकाल सुना घाबरत नाही. म्हणजे सासू काय आहे, सासरा काय आहे किंवा नवरा काय आहे, कोणालाच घाबरत नाही. कारण ते त्याचं कारण म्हणजे आपणच आहे बरं का. ज्यावेळेस आपलं म्हणजे जेव्हा सुना लग्न होतं ना, त्याच वेळेस सासूनं जी ओली काठी राहते ना, तेव्हाच ती दाबली पाहिजे. हां, तेव्हाच त्या सासूनं सुनाला वळण लावलं पाहिजे का सकाळी लवकर उठणं, सकाळचे कामं करणं. आपण काय विचार करतो, नाही बाई जाऊ द्या, आजकाल मुली तर भेटत नाही, त्याच्यामुळंच हा प्रॉब्लेम झालेला आहे सगळा. तर मुली मिळत नाही, आपण काय विचार करतो, आपल्याला कोणी काय सांगतं, घरातले पण काय सांगता, बाई हे बघ आता तुझ्या मुलाला मुलगी भेटत नव्हती, आता भेटली, तुझ्या मागं काय लागू नको जास्त, तिला काही त्रास देऊ नको, काही देऊ नको. अरे आजकालच्या सासा त्रास देतच नाही, म्हणजे त्यांची एवढं म्हणजे त्या आपल्या मुलीवानीच सगळ्यांना वागवत्या सुनांना. कारण सासा तसं करतच नाही, मुलीसारखंच वागवत्या, पण सुना मात्र मुलीसारख्या राहत नाही. अशा सगळ्याच सुना बी नाही आणि सगळ्याच सासा पण नाही, मी एक सांगते तुम्हाला. पण काही सुना आहे, तर त्याच्यावरच मी हा एक व्हिडिओ बनवते. आमच्या जवळच गावची गोष्ट आहे, म्हणजे जवळच गाव आहे आणि तिथलीच आहे आणि मी माझ्या डोळ्यानं पाहिलेली आहे ही, हे सगळं पाहिलं आहे. आणि जी ती सासू आहे तिनं मला पण सांगितलं, पण आता आपण काय करणार सांगा ना. पण सुनांनी असं कधीच वागायचं नाही. तर जी ती मुलगी होती, मी तिला लहानपणापासून बघितलं होतं, तिच्या म्हणजे तोंडावून माशीसुद्धा उठत नव्हती.
कधी ती माणसाबरोबर बोलतसुद्धा नव्हती. रस्त्यानं चालली तर सरळ एकदम खाली पाहून चालणार, अशी ती पोरगी. विश्वाससुद्धा बसणार नाही माणसाचा. पण जेव्हा मी बघितलं ना, खरं मी माझ्या कानानं ऐकलं, लांबून ऐकलं, पाहिलं, चार लोकांनी सांगितलं, तेव्हा मला खरं वाटलं. आणि ती बिचारी सासू कष्ट करते आणि शेतात काम करती, भाजीपाला विकायला घेऊन येती मार्केटमध्ये. त्याच्यावर तिचा काय म्हणतात त्याला, उदर निराह का, म्हणजे असं समजा का तिचं पोट पाणी त्याच्यावर चालू आहे. असं मला काही एवढं शुद्ध भाषेचं ते येत नाही बोलता, पण सांगते, तिचं चालू आहे त्याच्यावर पोट पाणी चालू आहे. मुलगा एकुलता एक आहे. मुलीचं लग्न झालं. किती अपेक्षा बघा बरं त्या सासूच्या. आणि लग्न झालं, तिला मुलीसारखं वागवलं त्यांनी आणि तिला सकाळी नाही लवकर उठवलं, नाही तिला तिचे कामं दाखवले. कोणी पाहुणं रावळं आलं तर सासू सगळं करायची. पण मग त्यांनी तिचा एक दिवस, तिनं एक दिवस नाही, आता फायदाच घेतला आहे तिनं. ती म्हणजे सासूला अजिबातच घाबरत नाही. बरं, आता ते झालं, जाऊ द्या, सासूला वाटलं आज नाही उद्या हे होईल, सांभाळील, ते करील. ती वेगळी निघाली. बरं बाई, वेगळं निघ, वेगळं निघ तर वेगळं निघ, तिचं म्हणणं. राय तुला जसं खायचं तसं खाय. पोराला सांगितलं, बाबा तू बी वेगळं निघ. पोराचं पण ती काही चालू देत नाही. तर मग त्याला पण आईकडं, म्हणजे त्याचं पण आईला बोलायची डेअरिंग होत नव्हती का आईला सांभाळू का म्हणजे बायकोला सांभाळू, त्याला असं झालं. पण त्यांनी शेवट बायकोचीच बाजू घेतली, आईची बाजू घेतली नाही. आता आई काय बोलली, जाऊ द्या म्हणे, त्यांचा संसार आहे, माझी मी शेती करीन आणि तेवढंच जे काही मला भेटल, काही भाजीपाला, मावळं काही म्हणजे मी विकेल, त्याच्यावर माझं पोट भरेल. पण काय झालं सांगू का, तिच्या मुलाला शाळेत टाकलं. शाळेत टाकलं तर बघा, सासू नको आहे बरं का तिला. सासूचे कपडे धुत नाही ती, सासऱ्याचे कपडे धुत नाही ती. आणि एवढा सासरा चांगला आहे तिचा, इतका सासरा, तर जरी ती त्यांच्यात नाही तर त्या नातामध्ये जीव अडकतो त्याचा, सासऱ्याचा. तर फळं आण, हे आण, ते आण, तरी ते सासरा, ती नाही बोलली तरी ते देता. आणि जेव्हा तिला दिवस गेलेले होते तेव्हा पण सासऱ्यानं हे फळं आण, काजू आण, बदाम आण, हे आण, ते आण, मस्त त्यांना त्यांचं करायला नको आणि त्यांचं खाऊन पिऊन घ्यायची मस्त सगळं. आणि आता शाळेची फी भरायची तर लगेच हात वर करून दिले का माझ्याकडं पैसे नाही. वरतून नवऱ्याचं आणि तिचं एवढं भांडण, एवढं भांडण, बापरे, खूप भांडण दोघांचं. तर रोजचं भांडण चाललं. त्यांनी एक वेळेस तिला मारलं पण.
तर बापरे, मारलं तर तिनं तर वेगळंच काहीतरी केलं. मग तर तिनं घरात तर वेगळंच तांडव मांडला. त्यांनी तिच्यावर हात उचलला ना, मी असं करीन, माझं जीवाचं हे करीन, माझ्या जीवाचं ते करीन. पळायला लागली विहिरीच्या जवळच विहीर आहे, विहिरीत उडी मारायला पळायला लागली, हे करायला लागली. कसं तर त्यांनी धरलं. ती सासू म्हणे आपल्यालाच जावं लागन म्हणे बिना भाड्याच्या रूममध्ये, असं ती सासू म्हणे. सांगते, आम्हीसुद्धा हे डोळ्यानं पाहिलं होतं. इतकं वाईट वाटत होतं, इतकी वाईट. अक्षरशः त्यांच्या घरामध्ये 2-3 दिवस जेवण म्हणजे नाही. आणि ती मस्त जेवायच्या. सासूनं जेवण केलं नाही, सासऱ्यानं जेवण केलं नाही, तर नवरा तर ते आता दोघं एकत्र होते, त्यांचं काय असं असू ते माहीत नाही. पण यांच्या घरात असं म्हणजे इतकं वातावरण इतकं खराब, तर इतके रडायचे दोघं नवरा बायको, इतकं रडायचे. कशावरून? फी भरण्यावरून. हं, फी भरण्यावरून. मग तुला जर फी भरवत नाही ना शाळेची, मग कर ना तू सासू सासऱ्यांचं कर, हे कर. तुमचा शेतीचा पैसा येतो, हे होतो. आणि जॉब करती बरं का, जॉबला जाती, पोराला सांभाळत नाही, सासूला म्हणजे पोराला सांभाळत नाही, म्हणजे सासूला सांभाळत नाही, सासऱ्याला सांभाळत नाही आणि पोरगं सोडून जाती सासू सासऱ्यांच्या म्हणजे भरोशावर सोडून जाती पोराला. मग आता सांगा, ती जरी सोडून जाती, ती जरी अशी वागती, पण मग सासू सोडून देते का पोराला? नाही सोडून देत. आणि आल्यावर रोजचं भांडण, रोजचं भांडण, रोजचं भांडण करती. आणि मग आता तिला भरायची फी, तिनं ते केलं चालू. मग आता सासू सासऱ्यांनी काय विचार केला का बा आता तिच्याकडं पैसे नसल म्हणून तिचं चाललं आहे म्हणून बा, किंवा असल किंवा नसल, त्यांना काही त्याचं हे नाही. पण सासू काय बोलली, जाऊ द्या, आपण कोणासाठी करतोय, आपल्या एका पोरीचं लग्न झालं, ती नवऱ्याच्या घरी गेली, तिचं सगळं चांगलं आहे आणि आपण आपल्या पोरीला पण चांगलंच वळण लावलं आहे, सासू सासऱ्यांचं कर, असं कर, तसं कर, आपण तर काय असं वळण लावलं नाही. पण हिनं मग या सासूनं सासऱ्यानं काय केलं, हिच्या पोराची फी भरवायचं ठरवलं. फी किती शाळेची? 50,000 रुपये. 50,000 रुपये फी भरायची, म्हणजे 35,000 रुपये फी का काहीतरी, 35 का 36, आणि त्याच्यामध्ये ड्रेस वगैरे, पुस्तकं वगैरे सगळं सगळं धरून 50,000 रुपये खर्च होता तो. तर यांनी ठरवलं, ठीक आहे म्हणे, आम्ही फी भरतो म्हणे, मुलाला सांगितलं. तर मग आता फी भरायचं सांगितलं ना, मग हिनं शांत बसायला पाहिजे ना. तर फी बी भरून घेतली आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच परत सासूबरोबर भांडायला आली. कारण का, तिचा भाऊ पोलीस आहे, तिला दोन भाऊ आहे आणि तिचे दोन्ही भाऊ पोलीस आहे. सासूला काय म्हटली ती, मी तुमच्यावर केस करणार, तुम्हाला जेलमध्ये टाकणार. का? का तुम्ही आमच्या दोघांमध्ये भांडण लावलं, नवरा बायकोंमध्ये.
आमच्या नवरा बायकोमध्ये तुम्ही भांडण लावित्या म्हणून माझा नवरा मला मारतो किंवा मला बोलतो. सासू म्हणे, माझा काही संबंधच नाही भांडण लावायचा, मी वेगळी राहते, तू वेगळी राहती. नाही, वरतून तिच्या भाऊ पोलीस असल्यामुळं सासूला धमकी का मी तुम्हाला जेलमध्ये टाकेल म्हणून, का तुम्ही म्हणजे मला काहीतरी असं हुंडाबळीची केस टाकून देईल, हे करून देईल, म्हणजे असं खोटं नाटं सांगून बुवा मी आता हे सांगल ते सांगन. ती बिचारी सासू एवढी घाबरली, एवढी घाबरली, तिला वाटलं आपण तर काही केलं नाही आणि आपला मुलगा तिथंच, मुलाचं ती काहीच चालू देत नाही. ती सगळ्या भावाची भीती दाखवी ती, तिच्या भावाची. तिचे भाऊ दोन पोलीस आहे. आणि मेन एक सांगू का, मेन म्हणजे तिची आई. तिच्या आईनं काय म्हणायला पाहिजे, काय म्हणायला पाहिजे, बाई तुझी सासू फी भरती आहे, फी भरती तुझी सासू, आणि तू तरी पण तू तुझ्या सासूला बोलतीये. हां, नाही, तिच्या आईनं अजून लावून दिलं ते भांडण. बरोबर आहे म्हणे, तुझंच बरोबर आहे म्हणे. पोराला सांगितलं लगेच सगळे ती त्यांच्या घरी, तुम्ही आमच्या सुनाला त्रास देत्या, असं देत्या, तसं देत्या. इतका म्हणजे तुम्हाला सांगते, त्या बाईला आहे ना अक्षरशः ती बाई म्हणजे इतकी टेन्शन झालं त्या बाईला, अक्षरशः इतकं टेन्शन झालं, ती रागा राग घरातून निघाली आणि लांब जाऊन बसली, कुठंतरी जाऊन लांब बसली. का नकोच आहे मला. तिला वाटलं आता मी माझा हा जीवच नको मला. पण तिला चार बायांनी समजून सांगितलं, बाई म्हणे तू हिच्या काय नादी लागू नको म्हणे, काय हिच्या नादी लागू नको, तुझा सोन्याचा संसार मोडू नको, आज तुझा पोरगं आहे, नातू आहे, त्यांच्यासाठी तुला जगणं आहे म्हणे, हिच्या काय नादी लागू नको. तू पोराची फी बी भरली ना म्हणे, ती फी भरायसाठी नाटकं करीत होती ना, तर ठीक आहे ना म्हणे. हां, पण विचार करा तुम्ही, म्हणजे फी भरून सगळं करून सून काय म्हणली, मी जेलमध्ये टाकीन, मला सासूनं आणि सासऱ्यांनी त्यांनी मला सासरवास केला, मला त्यांनी म्हणजे मारलं, घरात त्रास दिला माझ्यावर, म्हणजे असं मला काहीतरी कामं जास्त सांगितले, असं काहीतरी तिने केलं का मला जेवायला देती नाही, हे असं नाही तसं नाही. अरे ही वेगळी राहती तरी तिनं सांगितलं, कारण का का तिचे भाऊ पोलीस आहे, तिचे भाऊ म्हणजे आपले भाऊ पोलीस आहे म्हणून आपण कोणावर काही पण आरोप करायचा का, मला सांगा तुम्ही. नाही ना. आज म्हणजे तिनं फी भरून घेतली, सगळं करून घेतली आणि तिच्या आईनं तिला समजून नाही सांगितलं. तर प्रत्येक आईनं आहे ना, मला एवढंच सांगणं आहे, प्रत्येक आईनं मुलीला आपल्या समजून सांगा आणि लेकीच्या संसारामध्ये अजिबात विष कालवू नका.
मला तर स्वतःला पण मुलगी आहे, मी सांगते, मी कधीच माझ्या मुलीला असं शिकवणार नाही, काहीच नाही. आणि आपले आईवडील तेच, त्यांचे पण तिचे पण आईवडील राहते, म्हणजे मुलाचे आईवडील ते पण आपलेच, म्हणजे आपल्या मुलीचे आईवडील तेच राहत्या. सासू सासरे काय हे काय सासू सासरे काय सासू सासरेसारखे नाही वागत. आजकाल त्रास नाही आहे मुलींना, पण तरी पण मुली ऐकत नाही. ती मुलगीच्या तोंडावरनं माशी उठत नव्हती. ती मुलगी मी पाहिल्यावर मी तर शॉकच झाले. त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी बनवला आहे. तुम्हाला सांगते, मला आठवण तेवढं मी सांगितलं आहे. एवढं पाहिलं मी तर मला ते सांगायलासुद्धा तुम्हाला सांगते. चला जाऊ द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सप्त्याचा आवाज येतो आहे तिकडनं याच्यामध्ये स्पीकरचा. काही चुकलं तर माफ करा, पण मुलींच्या आईनी मुलींना चांगलं शिकवा. आपल्याला पण सून येणार आहे आणि आपली पण मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, कोणाच तरी सून होणार आहे. त्याच्यामुळं आपल्या पण मुलीला चांगलं शिकवा आणि त्या येणाऱ्या सुनांच्या आयांनी बी चांगलं शिकवा. मेन त्या चांगल्या शिकवत नाही, त्या आपल्या लेकीच्या याच्यावर पांघरून टाकीत आहे, पांघरून. हां, का आपली लेक काम, त्या काय म्हणते, नाही नाही तिला सवयच नाही, आज नाही उद्या लागल. असं कसं काय, असं कसं काय चालन? हां, तुमच्या लेकीचं तुम्ही लग्न केलं तर तिला निदान तुम्ही दोन कामाची सवय तर लावायला पाहिजे, सांगायला तर पाहिजे. ठीक आहे बुवा, जाऊ दे, तुला नाही काम येत, पण मग तू उठ, हळूहळू करायचा प्रयत्न कर. पण त्या तसं सांगत नाही. त्या म्हणत्या आमच्या पोरीला सवय नाही आहे, आमची पोरगी शिकल, तिच्या मनानं शिकल, तिच्या मनानं घ्या थोडंसं. आणि वरतून बोलती तिची आई का यांना मुलगी भेटत नव्हती, यांच्या मुलाला मुलगी भेटत नव्हती. त्या बाई त्याच्यामुळंच फायदा घेतला आहे सगळ्या जगातल्या सुनांनी, बऱ्याच सुनांनी तोच फायदा घेतला आहे का मुली भेटत नाही, सासूला जसं म्हणाल, सासऱ्याला जसं म्हणाल, नवऱ्याला जसं म्हणाल तसं वाकून घ्यायचं म्हणून, तसं त्यांना म्हणजे त्रास द्यायचा. पण हे करू नका. तुम्ही जर हे केलं तर तुमची सून पण तुमच्याशी तसंच वागल, हे लक्षात ठेवा. जाऊ दे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. चुकलं काही तर माफ करा.